निवेदन दिला, त्याचा उद्देश काय होता?
जे दोन हजार तेरापासून निवेदन देऊन देऊन जे प्रलंबित जे का काम जे होतं माझं, आज आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबाला भेटलो, पूर्ण माहिती दिलो त्यांना. कलेक्टर साहेब बघून आदेश काढले आणि सी ओ साहेबाकडनं पूर्ण रिपोर्ट मागवायला सांगितले समोरून.
हं.
जे जे काय कामं जे पेंडिंगमध्ये आहेत ते सगळे तात्काळ मागून घ्या म्हणून सांगितले सी ओ साहेबाला आणि त्या अनुषंगानं माझं काम होण्याचे आश्वासन दिलेत.
हं.
आणि जर काम जर नाही झालं माझं चार आठ दिवसामध्ये तर मी उपोषण किंवा आत्मदहन करणार असं.
कुठलं प्रकरण आहे?
हे कदेरगावचं आहे, कदेरगावचं आहे. ग्रामपंचायत पाणी चोरून विकते माझ्या बोरचं, त्या अनुषंगानं. आणि जे प्रतिवादी जे आहेत ते विनाकारण त्यांच्या नावावर काही नसताना ते आम्हाला अडथळा करतात म्हणून ते आम्ही निवेदन दिलं होतं. मग शिवसाहेब स्वतः
आ, जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय?
उपोषण आणि अन- आत्मदहन हे दोन्हीशिवाय पर्याय नाही. तर शिवसाहेब सरपंच साहेबाला फोन लावले होते, त्यांनी गोल गोल बोलून विषय हे केला तर शिवसाहेबसुद्धा आदेश दिलेत की तात्काळ यांची चौकशी करा म्हणून शिवसाहेब बी आदेश काढलेत.